Good morning. आज आहे मंगळी संकष्टी चतुर्थी आणि आता ही दीड वर्षाने आलेली आहे. तर ह्या मंगळी संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा हा ब्लॉग आपला खूप छान होणार आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंतचं रुटीन मी आपल्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला, चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग आता आपण आपला ब्लॉग बघूया.
माझी सकाळची सुरुवात आहे ना गुरुबाळाच्या सोबत होत असते आणि त्याच्यासोबत कसं आहे, मी वॉक करून येते आणि आल्यानंतर ना त्याचा नाश्ता असतो. त्याचा नाश्ता बनवायचा म्हणजे शिरा वगैरे असं काहीतरी बनवायचं आणि त्यानंतर मग तो असा खेळतो आणि माझं मग इतर कामं मी करते. निखिल थोडा वेळ मग सांभाळतो, तोवर मग आंघोळ होते. नैनिशा किचनमध्ये मग नंतर तिचं तिचं कामं चालू करून देते. तर आता माझं धुणं झालेलं आहे आणि आता हे धुणं वाळत घालते. पण आमचा गुरुबाळना आज मला खूप मदत करत आहे. मदत म्हणावं का काम वाढवा म्हणावं, दोघंही आहे.
गुरु पण आता कपडे वाळत घालू लागतोय.
त्याला वाटतंय की आजीजवळ द्यावं द्यावं, पण त्याच्या हातात येत नाही आणि काही गो कपडे ना खाली पडतायत. तर त्याचं आणि माझं धुणं आता अशा पद्धतीने झालेलं आहे. फायनली माझे हे कपडे वाळत घालून झालेले आहेत. <laughs> आणि बऱ्यापैकी ना लहान मुलं ना आपलं अनुकरण करत असतात बरं का.
काय झालं? हे ना त्याला नको दाखवू ना.
त्याला वाटतं ना मी आता हे कपडे टाकते ना तर मी पण आता करतो, आजी काय करते मी पण करतो, असं त्याचं नेहमी असतं बरं का. आणि असं मध्ये मध्ये येतं लुडबुड लुडबुड, खूप छान वाटते अशी गोड लुडबुड आहे.
गुरुचे कपडे दाखव दोन तीन बस, नंतर लागतं दाखवून देईल.
आणि ह्या गबरूचं मात्र कौतुक आमचा निकूदादा नेहमी करत असतो, तुम्ही बघतातच. आणि पावसाळा असल्यामुळे ना मी मात्र माझे कपडे पटकन धुवून घेतलेले आहेत वाळण्यासाठी.
हा गुरुच आहे, गुरुच आहे. बस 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 बस.
तर अशा पद्धतीने माझं आणि गुरुबाळाचं म्हणजे आजीचं आणि नातूचं धुणं झालेलं आहे. मदत मस्त करतो, म्हणजे ना तो म्हणतो हे घे हे घे, पण देता काही येत नाही.
कपडे वाळत घालून झालेले आहेत. आणि कसं आहे, माझे कपडे मी माझ्या हातानेच धुते, तुम्ही नाशिकलाही बघतात. तर गुरुबाळाचे पण थोडेसे कपडे होते ते आणि माझे धुवून घेतलेले आहेत. त्यामुळे म्हणजे धुणं माझं झालेलं आहे. आणि आता इकडे किचनमध्ये जाऊया.
भांड्यांना आता आलेल्या आहेत, त्या खूप सकाळी येतात, म्हणजे ना आठलाच त्यांचं काम सुरू होऊन जातं.
गुरुबाळाने आम्ही आता चाललोय गार्डनमध्ये खेळायला. म्हणजे थोडा वेळ याला खेळवलं ना गार्डनमध्ये मग छान झोपतो. मग त्या पिरियडमध्ये दुसरे आता हे गार्डन काय पोर्चमध्ये ना असं थोडासा अंधार असतो, हे बघा. तर आता चाललोय गार्डनमध्ये खेळायला गुरुबाळाला घेऊन. हाय कर सगळ्यांना, हाय हाय, अगो अगो अगो. बघितलं आमच्या गुरुबाळ हाय करतो, सगळ्यांना हाय करतो. चला मग हा आता मस्त गार्डनमध्ये गुरुबाळाला खेळून आणते, नंतर तो झोपेल.
सोसायटीच्या खालीच गार्डन आहे, तर पटकन मग खेळून आणलं ना दहा पंधरा मिनटं जरी खेळला ना तरी तो खुश होऊन जातो. आता त्याला खेळून घेतलं आणि घरी आलेली आहे. घरी आल्यानंतर ना त्याला कसं झोप येते ना, तर त्याला पहिले म्हटलं मग झोपवून देऊ.
बेबीला हाय बेबीला बा थोडासा खेळला आणि झोपला. तर आता त्याच्यासाठी करते भाजी. तो झोपलाय ना तोपर्यंत भाजी करून घेऊ म्हटलं. तर घेतली ते लाल भोपळा. लाल भोपळ्याचा थोडासा असा आंगशी रस्सा करायचा आणि त्यात पोळी कुच करून द्यायची. थोडी टमाट्याची चटणी काढून ठेवली, म्हणजे ना फोडणी देऊन घेतली सगळी पूर्ण. तिखट टाकायच्या आधीची थोडीशी काढून घेतली आहे बघा, दाखवते तुम्हाला.
हे बघा, अशी ही तोंडी लावायला टमाट्याची चटणी. मुलांना पण ना थोडं थोडं वेगवेगळ्या चवीचं हवं असतं, तर त्याच्यामुळे करायचं असं. तर आता ही टमाट्याची चटणी आहे आणि आता लाल भोपळा करायला घेते.
अगदी थोडंसं तेल वापरून मी इथे करते भाजी, म्हणजे कमी पाण्याची भाजी, कमी तेलाची, सगळंच कमी कमी टाकायचं. म्हणजे ना दोन लसणाच्या कांड्या असं ठेचून टाकल्या, थोडंसं जिरं घातलं आणि हा लाल भोपळा ना बारीक असा चिरून टाकलेला आहे. म्हणजे तो शिजवून घ्यायचा आणि जेवू घालताना ना त्याला जरासं कुच करून घ्यायचं. त्याची झोप झाली असल्यामुळे तो उठला, इतर दुसरे कामं पण होते ते केले आणि मग भाजी टाकायला घेतली होती ना.
होत आहे गुलू, आहा, मस्त भाजी. आता गॅस बारीक करते आणि होऊ देते हिला. तर आता ट्रायपॉड लावता येत नाहीये, गुरुबाळ खाली खेळतोय ना, तर तो ना सारखं मग टाय ट्रायपॉडला हात लावतो. मी फ्रंट कॅमेराने आता ही शूट करते, माझी आता चालली आहे देवपूजा. तर तो आता उठला आहे नेमका. पहिले मान गणपतीचा असं एका ताईंनी सांगितलं होतं व्हिडिओ म्हणून, म्हणजे कमेंटमध्ये सांगितलं होतं त्यांनी. ॲक्च्युली तसंच होतं, पण ना गावाला कसं होतं, एक दिवस मी ना नाशिकहून येत होती आणि तो व्हिडिओ मी शूट केला आणि टाकला होता. तर त्या ताई म्हटल्या की गणपती नाही तुम्ही सुरुवातीला ठेवला. हो बरोबर आहे, होतं कधीतरी एखाद दिवशी माणूस हे चुकतं, असू द्या. चांगलं वाटलं, सूचना मिळाल्या आणि असंच काहीतरी सूचना मिळाल्या तर माणूस शिकत जातं आणि घडत जातं व्यवस्थित. तर आता इथे देवपूजा, चला आजीची आणि नातू बाबाची देवपूजा झालेली आहे. आजीची आणि नातू बाबाची आता इथे देवपूजा झालेली आहे. देवाला दिवा लावला आहे आणि मी ना इथे ट्रायपॉड नाही लावत, कारण आमचा गुरुबाळा ट्रायपॉड राहू देत नाही आजकाल, त्यामुळे. आणि हातात घेते आणि सेल्फीच्या बाजूने हे शूटिंग करते. माझ्या मस्त झालेली आहे. आज आहे संकष्टी चतुर्थी, तर संकष्टी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. बोल बेटा, दे हाय कर सगळ्यांना. हाय, सगळ्यांना शुभेच्छा.
तर तुम्हाला ना ह्या चकल्यांचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे बघा. अगदी पावसाळ्याच्या तोंडावर मी या चकल्या केलेल्या होत्या, म्हणजे पाऊस यायच्या वेळेवरच जवळजवळ, आणि त्यानंतर वाळायला मला दोन तीन दिवस लागले होते. तर मग मी तो काही व्हिडिओ तुम्हाला तळलेला शेअर नाही केलेला. तर अशा ह्या तळून फुलतात छान अशा. आणि आता इथे चकल्या तळते, पापड तळते, म्हणजे सर्व हे मी नाशिकला केलेले आहे. आणि सा खिरीचे पापड पण दाखवणार होती, पण ते काही तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवला नव्हता. पण चकल्या मात्र खूप सुंदर झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त अशा फुलत आहेत.
तर आपला चकल्यांचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि पुढच्या वर्षी तुम्ही त्या पद्धतीच्या चकल्या नक्की करा, कारण पुढच्या वर्षीच म्हणावं लागेल, कारण अगदी शेवट शेवट मी सीझनच्या केलेल्या होत्या त्या चकल्या. जरा तेल जास्त तापल्यामुळे वेफर्स इथे जळालेले आहेत माझ्याकडनं. काही बटाटा पापड पण तळले. उपवास असला ना एकच व्यक्ती नाही खात आमच्याकडे ना, नैनिशा आणि निखिलचा काही उपवास नव्हता, पण त्यांना आवडतात म्हणून आता ह्या, आणि असंही त्यांच्या आवडीसाठीच केलेल्या असतात ह्या चकल्या आणि पापड. परंतु असा एक उपवास जर केला ना मी तर तेव्हा तळते, म्हणजे सगळेजण खातात. आता हे पापड चकल्या पण मस्त अशा तळून झालेल्या आहेत. आणि मी जास्त उपवास नाही करत डायबिटीज असल्यामुळे ना. आता ही कशी अंगारकी चतुर्थी होती म्हटलं मग तर एवढी करूया, आणि जमलं ना पुढच्या म्हणजे जर तर कसं असतं, जर शुगर वाढली तर मला मग डॉक्टर लोक वगैरे रागवतात, त्यामुळे मग मी जरा कमी करते उपवासाचं मध्ये मध्ये. मग काही वेळेस ना देवाची माफी मागून घ्यायची, जमेल तेवढं करायचं मग, कारण कसं आहे शुगर वाढवून पण चालणार नाही ना, तर चक्कर येतात मग, नाहीतर मग जास्त झाली तर, तर त्याच्यामुळे ना लिमिटमध्येच राहायचं म्हटलं आपापल्या. तर मात्र ही अंगारकी आणि मंगळी चतुर्थी आलेली आहे, त्यामुळे म्हटलं करायची खूप इच्छा होती मनापासून, तर केलेली आहे. आणि जर पुढची माझ्याकडनं केली गेली तर करणारच आहे. मध्यंतरी मी उपवास सगळेच बंद केलेले होते. तर आता मस्त अशी कोथिंबीर चिरून टाकते. ॲक्च्युली माझा शुक्रवार पण असायचा, मा वैभव लक्ष्मींचा शुक्रवार असायचे पूर्वी, म्हणजे मी बंदच नव्हते केलेले जवळजवळ पाच सहा वर्ष, पण आता तब्येतीमुळे नाही होत, तर जसं जसं शक्य होतं तेवढं करते. तर बघा तुमच्याशी बोलत बोलत असताना साबुदाण्याची खिचडी पण छान अशी परतून झालेली आहे. आता आम्ही जेवायला बसतो, म्हणजे मी फराळ करेल आणि निखिल नैनिशा जेवण करेल. आणि जेवणानंतर पुढे गुरुबाळ आता जर झोपेल तर मग नंतर एडिटिंग वगैरे करेल.
दुपारी आराम केला आणि सरलाच किचनची रेसिपी शूट करायला घेतली. अशा पद्धतीने चार वेळा बघावं लागतं व्यवस्थित ठेवलं आहे काही नाही. आपण जे काही वस्तू करायला घेतलेली आहे ते पातेलं कसं आहे, भांडं कसं आहे, सगळं असं नीट बघून करावं लागतं. तर इथे मी ना एक वाटी पीठ घेतलं गव्हाचं आणि तीन चमचे अगदी बारीक असा रवा घातलेला आहे आणि मोदक आपल्याला करायचे आहेत. आणि सरलाच किचनवर जाऊन ही रेसिपी तुम्ही नक्की बघा. तर आता मी इथे तूप वगैरे घालून पीठ मळून घेते. एकच चमचा तूप इथे घालायचं आहे, कारण एक वाटी मी इथे पीठ घेतलेलं आहे. खुसखुशीत असे मोदक होतात आणि थोडंसं मीठ घालत आहे. ॲक्च्युली मीठ नाही घालत, पण मला इथे ना सगळेच खातात, आवडतं म्हणून मग घालते. आणि थोडंसं अशी साखर घातलेली आहे. तर आता पीठ हे थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेते.
छान मळून झालेलं आहे, जास्त घट्ट नाही पातळ नाही. आणि सरलाच किचनवर ही रेसिपी तुम्ही नक्की बघा. तुम्हीही करत असाल, तुमचे मोदक कसे असतात तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सुकामेवा थोडंसं तुपावर भाजून घेतला, म्हणजे भाजल्यासारखंच केलं, खूप जास्त टाकलंच नाही, अगदी एक चमचाभर. आणि सगळं मिक्स करून घेतलं, म्हणजे मोदकांमधलं सारण सारण तयार झालं. आणि पिठाच्या पुऱ्या लाटून मोदक तयार करून घेतलं. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही करू शकतात मोदक. मी इथे थोडे छोट्याच आकाराचे केलेले आहेत. पद्धतीने सगळे मोदक करून घेतले.
तर मोदक छान असे बनवून झालेले आहेत आणि आता तळायला घेते. तेल तापायला ठेवलेलं आहे.
तेल चांगलं तापवून घेतलं आणि लो टू मिडियम फ्लेमवर नंतर टाकलेले आहेत मोदक. एकदम गरम तेलात न टाकता आणि गॅस थोडासा कमी करून घ्यायचा, म्हणजे मोदक छान असे सोनेरी रंगावर होतात. तर बघा इथे आपले हे मोदक पण मस्त तळून झालेले आहे. एक घाणा तळून झाल्यानंतर सगळेच असे मोदक मी तळून घेतलेले आहेत. आपल्या नेहमीच्या सवयीप्रमाणे चतुर्थीला करतो तसे आता हे मोदक आपले तळून झालेले आहेत. तळलेले मोदक आता एका ताटात काढून घेते. बघू शकता एकदम मस्त दिसत आहेत आणि अशा पद्धतीचे मोदक केले ना एकदम असे कुरकुरीत होतात.
तर मस्त असे मोदक, तळणीचे मोदक आपले करून झालेले आहेत. बघू शकता एक नंबर झालेले आहेत आणि बाप्पाचा हा प्रसाद पण तयार झालेला आहे. स्वयंपाक आता नंतर होईल, कसं ताई येतील पोळ्या करायला आणि नंतर भाजी वगैरे करायची असली ती केली जाईल. आणि कसं आहे उपवासाचं काही एवढं म्हणजे जास्त वेगळं वरण भात वगैरे आज नाही करायचा, कारण ना मी एकटी जर खाणार असेल तर म्हटलं मग वरण भाताचं काही एवढं, कारण नाही निखिल आणि नैनिषांचा उपवास नव्हता, नैनिषाचा निखिलचा, मग त्यांनी दुपारी उशिरा जेवण केलेले आणि माझ्या एकटीसाठी म्हटलं नको करूया आणि असंही मला भात जास्त चालत नाही, तर त्याच्यामुळे पोळी भाजीच करावी लागणार आहे. तर देवापुरतं आता फक्त आता मोदक झालेले आहेत, थोडंसं शिरा करेल गोडाचा आणि आता चतुर्थीचा असा मस्त प्रसाद आपला झालेला आहे. शिरा मात्र नंतर करेल, कारण मुलं आले ते आता गेलेले आहेत गुरुबाळाला खाली खेळवायला गार्डनमध्ये, कारण ना त्याला संध्याकाळी गार्डनमध्ये खेळायला जायला जास्त आवडतं. आणि कसं आहे लहान मुलांना आवड असते ना, कसं घरात ना दिवसभरात ते कंटाळून जातात आणि चिडचिड होते, मग त्याच्यामुळे थोडंसं खेळून आणलं की जरा बरं राहील म्हटलं. आणि मला ना रेसिपी पण शूट करायची होती ॲक्च्युली, मग त्यांना म्हटलं तुम्ही याला घेऊन जा, म्हणजे मी सहा वाजेपर्यंत सांभाळलं. मध्ये मध्ये माझं एडिटिंग चालू असतं, व्हिडिओ टाकत असते आपल्या चॅनलवर वगैरे, असं सगळं चालतं. तर आता त्यांच्या अंगी लावलं गुरुबाळाला आणि त्यांना पाठवलं खाली आणि नंतर मी हे मोदक तयार केलेले आहेत. तर बाप्पाला आता आपण प्रसाद देणार आहोत, तर तो प्रसाद थोड्याशा वेळाने देणार आहे आणि नंतर पुढे मी अजून एका ठिकाणी जाणार आहे, तर ते कुठे जाणार आहे व्हिडिओमध्ये बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. आणि आवडला ना तुम्हाला तर कमेंट नक्की करा बरं का, म्हणजे लाईक करायला विसरू नका आणि तसंच नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. मी नेहमी नेहमी सांगते, कारण कसं आहे चॅनल खूप छोटं आहे अजून आपलं आपलं ब्लॉग ब्लॉगचं चॅनल खूप मोठं करायचं आहे मला आणि खूप मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या गोष्टी मला शेअर करायच्या आहेत. सध्या थोडंसं घरगुती पद्धतीचं आहे, अजून मी वेगवेगळ्या पद्धतीचं शेअर करणार आहे. म्हणजे कसं आहे वेळ देता येईल.
बाळामुळे थोडंसं चाललेलं आहे आपलं असं की जसं ॲडजस्ट होईल तसं मी करत असते. तर जाऊ द्या, माझं बोलणं मी नेहमी म्हणते तुमच्याशी बोलायला लागले की माझं बोलणं संपत नाही, तर आणि नेहमी सांगते की. आणि आता इथे बघा मी शूट करण्यासाठी इथे ट्रायपॉड लावलेलं होतं आणि सरलाच किचनवर डिटेलमध्ये हा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर मी आता तयारी करते, बाहेर जायचं आहे ढोले पाटील गणपतीच्या दर्शनाला. तर आता झालेले आहेत मोदक, म्हटलं आता तयारी करून घेते. आणि सगळ्या माझे खाली वाट बघतायत, व्हिडिओ शूट करत होती त्यामुळे मला उशीर झालेला आहे. सगळ्या खाली जमलेल्या आहेत, भेटूया त्यांना पण. तर गणपतीच्या दर्शनाला जायची तयारी झालेली आहे आणि इथे हा आपला नैवेद्यही मी दाखवून देते, कारण ना ट्रायपॉड लावत नाहीये. तर आता असाच नैवेद्य म्हणजे मी आता पाणी वगैरे फिरवून घेते मग तुम्हाला दाखवते की नैवेद्य कसा दिलेला आहे. तसं निखिल जर आला वरती तर तो शूट करेल. आला आला आला, एक मिनिट एक मिनिट, आला आला, बरं झालं. अरे निर्मला ताई आल्या का? हो ना. या या या. <laughs> मला वाटलं निखिलच आला. तर ना आता मी यांना सांगते.
संध्याकाळचा देवाला दिवा लावून घेतला आणि आरतीना निखिल नैनिशा आले की ते म्हणतील मला जायचं आहे, त्यामुळे मी फक्त आता पूजा करून घेते आणि नैवेद्य दाखवून देते. कसं आहे मग सगळेजण वाट बघतायत ना, उगाचच माझ्यामुळे सगळ्यांचा खोळंबा नको म्हटलं, तसाही माझ्यामुळे त्यांना उशीरच झालेला आहे.
आणि आपला हा प्रसाद तयार झालेला आहे, तळणीचे मोदक बाप्पाचा.
मोदक.
चला तर आता जायचं आहे मैत्रिणींबरोबर गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चला अशा सोबत चला, खाली सगळ्या वाट बघतायत माझी.
निखिलला मजाक करायची अशी एकही संधी सोडत नाही. तो काय म्हणतोय बघा, मी ना छत्री घेत.
गाडीत पाऊस नाही लागत, छत्री लावून घे.
निकू दादा बघा काय म्हणतोय, गाडीत पाऊस नाही लागत म्हणे, छत्री लावून घे. चला
आता आमच्या सोसायटीतून ना दीदीच्या सोसायटीत जायचं आहे, तिथे त्या उभ्या आहेत, त्यांना घ्यायचं आणि मग पुढे जाऊ म्हटलं.
आहे का चालू?
केवढं नाही.
मग
तेवढंच आहे का?
हॅलो
बारीक बारीक पाऊस यायला लागला ना,
हा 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 हा,
हॅलो,
म्हणजे त्यांनी कॅन्सल केलं, ते तिकडे लांब.
अच्छा.
येते तिकडे.
खूप गर्दी आहे आणि नंबर पण भरपूर लागलेले होते, मग रांगेत उभं राहावं लागलं दर्शनासाठी. मंदिर तसं छोटं आहे पण परिसर खूप मोठा आहे आणि खूपच सुंदर आहे. छोटं आहे पण खूप सुंदर आहे. आणि आतमधलं डेकोरेशन पण खूप छान केलेलं होतं. पूर्ण नारळाच्या वस्तूंचं होतं, ओल्या नारळाच्या.
मग हे काय
तर हे ना ढोले पाटील म्हणून आहे कॉलेज, तर तिथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. खूप सुंदर परिसर पण भारी आणि आजच्या स अंगारकी सं संकष्टी चतुर्थीला खूप गर्दी आहे. नंबर लागायला जवळजवळ आम्हाला पंधरा मिनटं लागले.
आरामात काढू, उद्या काढू.
हिंदू साम्राज्य दिन म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्या दिवशी राज्याभिषेक झाला, तो राज्याभिषेक बसले होते त्यावेळेपासून हिंदू साम्राज्य म्हणजे आपले हिंदूंचं राज्य पुन्हा एकदा चालू झालं म्हणून.
झालंय दर्शन झालेलं आहे, पण दर्शन घेताना ना व्हिडिओ नाही काढू दिलेला आहे आम्हाला.
गणपतीचा प्रसाद सुरुवातीला थोडासा असा सगळ्यांना वाटलेला आहे. जे येतात भाविक ते पण वाटतात त्यांच्या घरून आणलेला. मला तर असं झालं होतं किती वेळ इथे घालवावा आणि किती नाही. बघू शकता खूप छान आणि इतके लोक जमा झालेले दर्शनासाठी आणि अगदी शिस्तीत सगळा कारभार होता.
आणि
भरपूर गर्दी असूनही अगदी सुटसुटीत असं सगळं चाललेलं होतं.
महाराष्ट्राच्या इतिहास कारकिर्द आणि येणारा जो मुघल आक्रांता होता.
महाप्रसादाचं मात्र एकदम मस्त असं व्यवस्था होती. महाप्रसादामध्ये ना मसाले भात आणि वांग्याची भाजी होती. भात मला चालत नव्हता, पण म्हटलं नको आजच्या दिवस प्रसाद आहे ना खाऊन घेऊया आणि खूप काही जास्त आपल्याला खायचं नाही म्हटलं, थोडंसं आजच्या दिवस स्किप करूया किंवा <laughs> काय म्हणतात तुम्ही त्याला एखाद दिवशी चीट डे सारखं म्हटलं खाऊन घेऊ आज बाप्पाच्या नावाने. बसायलाही छान असं होतं. माझ्या आता पुण्यात पण व्ह्युअर्स झालेले आहेत, त्यांना माहितीच असणार आहे ढोले पाटील गणपतींचं. पण ना माझे काही कसमापट्टाचे माझे व्ह्युअर्स आहेत ते पण बघत असतील. Mrs Nashikkar म्हणजे मी आता शकुंतला कुठे आहे काय आहे त्यांना पण उत्सुकता आहे. तर आता बघा मस्त असा महाप्रसादाचा आनंद घेतोय आणि उपवास सोडला.
चतुर्थीचं मस्त सगळं गणपती बाप्पाचं दर्शन झालंय. बोला बोला.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. काय चतुर्थी आहे.
छान दर्शन झालं आपला. पुढच्या संकष्टीला पण येऊ.
गणपतीला आलोय, पुढच्या संकष्टीला पण येऊ. खूप छान असं दर्शन झालेलं आहे. महाप्रसाद होता, तर आम्ही इथे महाप्रसादाचा मस्त असं भोजन घेतलेलं आहे, म्हणजे प्रसाद घेतलेला आहे. आणि आता थोडा वेळ बसतो आणि घरी जातो.
जाताना निकूदादाने सोडलं होतं, मग येताना ना रिक्षा करून आलो. काही जास्त अंतर नव्हतं त्याच्यामुळे. आणि अक्का पण म्हटल्या काही नाही म्हणे, काही आता मुलांना बोलवू नाही, आपण रिक्षाने जाऊया.
जेवण झालं? चालू बाबूच तुझं बाकी म्हणजे? हो दादू काय रे भाऊ खात नाही? पुऱ्या खाल्ल्या. अजून पाहिजे होती का? गुरु पुऱ्या खाल्ल्या बाबू? जेवण करतो सांग सगळ्यांना मी जेवतो. अरे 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 लपला लपला. सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा म्हणजे रात्रपर्यंतचा व्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्लॉगमध्ये. बाय.